राम राम
मंडळी मंडळी मंडळी, चला बाबा थोडस घ्या.
राम राम राम.
बाबा वर आलेत, साडेतीनशे पायऱ्या, पंच्याहत्तर वय, पंच्याहत्तर वय आणि साडेतीनशे पायऱ्या, ते बी सावताडा तुम्ही पाहिलं असेल.
बाबांनी शेवटचा टप्पा पार केला.
बाबानं जाऊन आणि वर आले तर दर्शन घेऊन, शेवटचं दर्शन झालं बाबा, बरोबर आहे?
शेवट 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 नवा जन्म झाला आता.
दर्शन झालंय, नवा जन्म झाला बाबा.
बाबा याच्या आधी किती वेळेस आले तुम्ही सावताड्याला?
आले ते सावताड्याला बैलगाड्यानं आलेले
बैलगाड्या दोन चार गाड्या आणल्या.
बैलगाड्याने आलते ते पण कवाच्या काळात
बाबा, जुन्या
बैलगाडी
काळात
काळात बैलगाड्याने येत होते, आता आपल्यामुळं झालंय.
इथं नाही बैलगाडी नाही
म्हणजे फक्त काय तुम्हाला सांगू का, चालू मध्ये फक्त भगवानगडावर भेट झाली.
बस.
बाबा म्हणले चला तुमच्यामुळं चला, आणि इथं आले म्हणले होते दर्शन बघू, गेलं पण खाली उतरले, आमच्या आधी उतरले आणि वर पण चढलेत. बघा रिॲक्शन बघा बाबा, बाबा झालंय ना दर्शन झालंय बघा.
हे बघू शकता. अ,
चला चला आता जाऊ आपण आता हनुमान मंदिरात, हनुमानगड आता बघणार आणि शेवट गैनाथगड.
हनुमानगड चला. हा
चला आपलं तर आता सगळं मस्तपैकी आपल्यामुळं बाबा, आता बाबाला पाणी बिनी घेऊ आपण मस्तपैकी हळूहळू.
हा.
बाबा ही सवा घेऊन ये, आता पाणी बिनी घेऊ आपण.
राम राम.
राम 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 राम.
चला.
हा चला उठा.
हा.
मग जुनं खाल.
मंडळींना आपण आज सकाळी एकादश होती तर म्हणलं चला आज आपण रूट काढू, भगवानगडाला जाऊ.
हा
तर आमचे खास मित्र नारायण बटुळे आणि आपले अमोल बटुळे आणि आपले हे राक्षीचे पाहुणे गाडे हे आजचा कडक.
राक्षीचे पाहुणे विष्णू गाडे आज आपल्याला भगवानगडावर जॉईन झालेत. तर आजचा कॅमेरामॅन पुढे या आणि कॅमेरामॅन आपले तुका भाऊ येतं. आणि आजचा रूट असा आहे, आज आहे एकादश, बरोबर आहे गाडी भाऊ?
हा
आज एकादशी आहे. आमचं आता इथं दर्शन झालंय भगवानगडावरती आणि थोडंसं फराळाचं पण झालंय. आता आपण निघलो आता सावताड्याला. सावताड्यामध्ये तुला तुम्हाला थोडंसं दर्शन दाखवू. तर आजचं डेली रूट राहणार आहे आपलं, मोठं रूट आहे. आणि सावताडा झाले गायनाथगड आहे, गायनाथगड झालं का आपलं आपल्या घरी हनुमानगड.
हनुमान हनुमानगड आहे.
हा हनुमानगड एक रूटला आहे.
सावताडा झाल्याच्या नंतर हनुमानगड, हनुमानगड झाल्याच्या नंतर गहिनीनाथगड.
आणि आपल्याला जॉईन झालेले आपले गाडी पाटील राक्षीहून, तर ते पण थोडंसं आज आपल्या व्हिडिओमध्ये बोलत राहणार आहेत. गाडी पाटील थोडंसं आज एकादशीचं काय सांगणार थोडंसं, आज भगवानगडाचं कसं काय दर्शन झालंय का?
एकादशी आज आज एकादशी निमित्त इतकं माणसाला समाधान वाटलं आज की <clears throat> हे महिन्यातून एकदा वारी करायलाच पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
हा बरोबर आहे.
पण मी वा भगवानगडावर न येता मी गहिनाथगडावर जात असतो.
गायनाथ हा बरोबर आहे.
पण आज योगा योगा असा आला की गहिनाथगडवरून हे भगवानगडवरून गहिनाथगड करण्याची माझी अशी इच्छा झाली, म्हणून आज इथपर्यंत आलं.
हम्म. हा हा
पण आपली बी त्यात म्हणजे भगवान बाबांनी आपली गाठ घालून दिली, किती भाग्य थोर झालं.
हा बरोबर आहे. हा
आणि गाठ तर झाली झाली, पण आपलं युट्यूबवर सुद्धा आपलं म्हणजे आज <clears throat> मोठा जिव्हाळा म्हणजे आज किती प्रसन्न वाटतं आज.
मोठा जिव्हाळा आहे आणि झालेला आहे. आणि यायला आपल्या तुम्ही यायला म्हणजे आपलं म्हणजे भेटले कधी होते आपल्याला, यांची जोड विकायची होती तेव्हा भेटले होते, पण आज समक्ष ते मला होऊन बोलले तरी पण चेहरा माझे लक्ष द्यायना, तरी पण मी म्हणलो तुमची जोड वगैरे व्हिडिओ काढला, ते म्हणले हा मग चला आज आपल्यासोबत आहेत, तर भेटत राहू आपण रोडनी, काय होतंय काय नाही आजचा डेली रूट दाखवू तुम्हाला. मंडळी कॅमेरा चांगला जरा. तर आलो आपण रामेश्वर सावताडा. तर तुम्हाला आपण रामेश्वर सावताडा दाखवू. तुम्ही पाहिला असन, ज्या आपल्या मंडळीने पाहिला नसन रामेश्वर सावताडा त्याने आज बघा. आपण पण आपल्या मित्रामुळे फर्स्ट टाइम आलो, तर बघू कसं काय काय आहे रामेश्वर सावताडा. एकदम भारी वातावरण असतंय आणि अजून तुम्ही श्रावण महिना झालं तर अजून गर्दी असते इथे.
दरी दाखवा, दरी, दरी बघा,
तर चला, आणि तसं आपलं आता भगवानगड झालेलं आहे.
दरी बघा, दरी धबधबा बघा, दरी बघा,
आता दरी वगैरे भरपूर इथे आहे. तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो.
ते बघा धबधबा पडतो बघा, ते दिसतो का?
तुम्हाला पायऱ्या पण दाखवतो,
लय खोल आहे सांगते तर, आणि एक तास लागतो इथं.
ते धबधबा दाखवा त्यांना.
धबधबा पण इथं कुठं पण तिथं.
ते बघा इथं,
चला
थांबा, खाली गेले.
पुढच्या कॅमेराने
दाखवू.
ते बघा
दाखवू.
चला ना आता खाली जायचंय. हा राईट राईट. विचारलंय साडेतीनशे पायऱ्या उतरण्यासाठी आहेत, तर आपण सुरुवात करू. समोरच आपल्याला हा धबधबा दिसलाय. आता बघू शकता तुम्ही धबधब्याचं हे आता थोडस कमी झालेलं आहे. बघू शकता समोर हा धबधबा एक नंबर आहे. अजून आपल्याला खोल जायचंय. तुम्ही बघू शकता, झूम झूम करून दाखवू तुम्हाला.
तेव्हा मंदिर इथून दिसतोय,
झूम. मंदिर कुठं आहे सगळे?
मंदिर इकडे
हा मंदिर इकडे खाली दाखवा थोडस, दिसतंय का? हा मंदिर खाली. आता चला आपण जाऊ, तुम्हाला दाखवू थोडं थोडस.
खाली जायचं,
चला पाहू शकता हे मंदिर आहे आणि हा नैसर्गिक आपला धबधबा तर चालू आहे. इकडे समोर पाहू शकता मंदिर आहे.
जाता येणार नाही धबधब्यापाशी आपल्याला.
तर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आता. तीनशे पायऱ्या आहेत, तर चला जाऊ आपण साडेतीनशे पायऱ्यात जाऊ हळूहळू दम्मा दम्मानी दर्शनच घेणार आहोत आपण.
साडेतीनशे साडेतीनशे चला
चला सगळे चला. डायरेक्ट तोंडा तोंडावर पडल्यासारखं होतंय. आता मंदिर तिकडे आहे, जायचंय आपल्याला. आपली सुरुवात झाली, समोर धबधबा आहे एक नंबर. तर चला, आणि जी जातानी कसरत लागणार आहे ती येतानी कसरत लागणार, जातानी काय वाटणार नाही, फक्त तोंडावर पडल्यासारखं होतंय बरं का मंडळी. चला मंडळी, आम्ही साडेतीनशे पायऱ्या उतरलो.
उतर. हा
तुका उतरलोच
उतरलो जा
हा नाही
ना,
उतर
नाही चार पाच पायऱ्या कमी आहे आणखी.
अजून कमी इथं हे बघा. आणि पुढं पाणी चालू आहे, इकडं मंदिर आहे.
इकडं का.
भारी आहे, तुम्हाला तिथं ब्लॉक करून देऊ.
तर चला आपण आता दर्शन घेऊ. Shekde काही जाणवलं का पायाला दुखत आहे का?
हां नमस्कार नमस्कार. हो पाय तर दुखतेच, शंभर टक्के पाय दुखतातच, कारण पायरी जास्त आहे ना.
हा हा
पण येताना कमी दुखतात, पण जाताना अवघड आहे.
जाताना जी कसरत आहे ती तुम्हाला दाखवू आपण. शेकडे आता खुश मध्ये आलेत, खाली हसत येत, पण आता जे चला तुम्हाला थोडस समोरचं दृश्य दाखवतो, धबधबा दाखवतो, खालून धबधबा कसा दिसतोय काय.
हा पण
निसर्गरम्य वातावरण. अय अमोल खाली नको जाऊ तिकडं, मासे मासे नको धरू अमोल, मासे नको धरू. बघा हातपाय वगैरे धुवा, हातपाय धुवा.
हातपाय धुवा आपण इथं.
आता मस्तपैकी बघा वातावरण एक नंबर, निसर्गरम्य असं वातावरण आहे. आता इकडं धबधबा आहे, इकडं दुसरा धबधबा बघू शकता तुम्ही समोर, आणि इकडं तो समोर धबधबा दिसतोय. ह्यो इकडा धबधबा बघा तुम्ही, एक नंबर. हे बघा वातावरण एकदम भारी आहे.
Shekde कस काय मग?
एकदम भारी आणि एकदम असं मस्त वातावरण आहे आणि गर्दी नाही, काही नाही आहे, फक्त पक्ष्यांचा आवाज आणि एकदम पाण्यांचा आवाज आणि एकदम बघण्या बघण्यासारखं रम्य वातावरण पाऊस काय सध्या.
गर्दी नाही, काही नाही, काहीच नाही, आवाज फक्त पक्ष्यांचा आवाज आणि पाण्याचा आवाज, शांत वातावरण. हा चला मी थोडस आता हातपाय धुतो, चला हातपाय धुवून घेतो.
हा आमचे न- एकदम अं, जवळचे नारायण भाऊ असे मित्र हे आता हातपाय धुणार आहेत. हे बघा पाण्यामध्ये ते आता थोड्याच वेळात उतरणार आहेत आणि उतर तर हे बघा आता एकदम म्हणजे असं एकदम जास्त पाणी जास्त दिवस राहिल्यामुळं वाहिल्यामुळं असं एकदम अं, शेवाळ झालेलं आहे एकदम भारी असं.
ठीक आहे, तुम्हाला मंदिराकडे जाताना दाखवू आता.
तुम्हाला नमस्कार. आता एकदम मंदिराकडे जाताना आपण दाखवता.
आपलं आता रामेश्वर सावताडा येथे दर्शन झालंय, एकदम भारी दर्शन झालंय. Vitthal Shekde झालं ना दर्शन?
एकदम मस्त दर्शन झालं एकदम
तुका अमोल भाऊ एक नंबर. आता आपण गाडे पाटील काय दर्शन वगैरे
एक नंबर. हो आता दर्शनाला गावात एकदम पद्धतशीर दर्शन झालं राव.
आज देव वगैरे जास्तच झालेत आपले, जोडीदारानंच जास्त देव झालेत घडलेत.
हा
तर आपले बाबा सोबत येत, तर हे मेन आहेत आपले. होय बाबा उतारले थेट पायऱ्या उतारले साडेतीनशे बाबा पण. आज बाबाची कसरत आहे आपल्या सोबत. तर बाबाचं म्हणजे आज देव आपल्या सोबत शेवटच येत, पण बाबाला वाटतंय चला झाले तुमच्या निमित्त. होय बाबा आज चला आता बाबा चढते हळूहळू, आपण जाऊ आता.
तुमच्या तुमच्यामुळे झालं मला
आपल्याला शेवट आता राहिलंय फक्त आता गहिनीनाथ गड, गहिनीनाथ गडावर आपलं दर्शन होणार आहे. हा खंडोबाबाचा गड करायचा, हनुमान गड करायचा, खरं बरोबर आहे. तर चला आता आपण उतरतो, आता चढतो, आता डबल पुन्हा एकदा आपल्याला त्या थेट वरती जायचंय. आता बाबाची कसरत आहे खरी आता आपल्या सोबत, आपण तर आहेत नाही तर नाही, पण बाबाची कसरत आहे. बाबा वय काय चालू आहे तुमचं? अय पंच्याहत्तर चालू आहे बघा बाबाने आता एवढ्या साडेतीनशे पायऱ्या चढायच्यात. तर बाबाचं रिॲक्शन घेऊ आपण, साडेतीनशे पायऱ्या चढलो शेकडे, बरोबर आहे. चला
राम राम
मंडळी मंडळी मंडळी, चला बाबा थोडस घ्या.
राम राम राम.
बाबा वर आलेत, साडेतीनशे पायऱ्या, पंच्याहत्तर वय, पंच्याहत्तर वय आणि साडेतीनशे पायऱ्या, ते बी सावताडा तुम्ही पाहिलं असेल.
बाबांनी शेवटचा टप्पा पार केला.
बाबानं जाऊन आणि वर आले तर दर्शन घेऊन, शेवटचं दर्शन झालं बाबा, बरोबर आहे?
शेवट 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 नवा जन्म झाला आता.
दर्शन झालंय, नवा जन्म झाला बाबा.
बाबा याच्या आधी किती वेळेस आले तुम्ही सावताड्याला?
आल ते सावताड्याला बैलगाड्यानं आलेले
बैलगाड्या दोन चार गाड्या आल्या.
बैलगाड्याने आलते ते पण कवाच्या काळात
बाबा, जुन्या
बैलगाडी
काळात.
काळात बैलगाड्याने येत होते, आता आपल्यामुळं झालंय.
इथं नाही बैलगाडी
म्हणजे फक्त काय तुम्हाला सांगू का, चालू मध्ये फक्त भगवान गडावर भेट झाली, बाबा म्हणले चला तुमच्यामुळं चला, आणि इथं आले म्हणले होते दर्शन बघू, गेलं पण खाली उतारले, आमच्या आधी उतारले आणि वर पण चढलेत.
बस.
बघा रिॲक्शन बघा बाबा, बाबा झालं ना दर्शन झालंय बघा.
हे बघू शकता. हा, हा.
चला चला आता जाऊ आपण आता हनुमान मंदिर, हनुमानगड आता बघणार आणि शेवट गहिनाथगड.
हनुमानगड चला. हा
चला आपलं आता सगळं मस्तपैकी आपल्यामुळं बाबा, आता बाबाला पाणी बिनी घेऊ आपण मस्तपैकी हळूहळू.
हा.
बाबा ही सवा घेऊन ये, आता पाणी बिनी घेऊ आपण.
राम राम.
राम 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 राम.
चला.
हा, चला उठा.
हं.
मग जुनं खाल्लं.
नमस्कार मंडळींनो, आता आपण
तर आपण आलतो तर गायनाथ गडावर. तर आपलं दर्शन वगैरे मस्तपैकी झालंय. आजची वारी एक नंबर झाली. आजचा रूट तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. आपलं गहिनीनाथ गडावर एक नंबर असं दर्शन झालंय. अं, तुका का- कवाची असती वारी? महिन्याची ना? ही महिन्याला वारी भरत असती गायनाथ गडावर.
महिन्याची महिन्याची. हा, महिन्याची आमोशा महिना.
तर हा, आणि तर आपली मस्तपैकी वारी झाली आणि आजचा डेली रूट तुम्ही बघा शेकडेच्या पेजवर आणि लाईक करा आणि कमेंट करा.
सर्च करा बरं.
कमेंट काही पण करा, एक नंबर. आणि फॉलो करा शेकडेच्या पेजला. आज लय भारी म्हणजे एक नंबर ट्रिप झाली आमची. तर रामकृष्ण हरी, धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा. चला.
जय हरी जय हरी, नमस्कार.
चला.